सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
औंधसह 21 गावांच्या योजनेची मान्यता होऊन 3 वर्षात या योजनेचे पाणी देणार असा शब्द ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी देत, आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मानखटावची मातीच आमचा स्वाभिमान असून या मातीसाठी अहोरात्र झटत राहणार आहे. केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारच्या अनेक कल्याणकारी योजनांनी जनतेच्या जीवनात स्थिरता आणली. गावोगावी विकासाचे मोठे पर्व उभे राहिले आहे. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून मानखटाव मतदारसंघात आमूलाग्र कायापालट होत आहे. पाणी योजनांची कामे पूर्णत्वाकडे जात आहेत. आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्या, असं आवाहन मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. सिद्धेश्वर कुरुळी येथे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी अंकुशभाऊ गोरे, सोनियाताई गोरे, औंध जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार भारतीताई गोरे, कुरोली गणाचे उमेदवार शहाजी देशमुख, औंध गणाचे उमेदवार दादासाहेब इंगळे, त्याचबरोबर भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापुढे पाणी प्रश्नावर निवडणूक होणार नाही. मी मानखटावचा पारंपरिक दुष्काळी अजेंडा बदलून दाखवला आहे. पृथ्वीच्या अंतापर्यंत या भागात पाणी येणार नाही असे हिणवले जायचे, मात्र मी जीवाची बाजी लावून परिश्रम करून मतदारसंघात विविध योजनांचे पाणी आणले आहे. फेरजल नियोजनातून वाढीव पाणी मिळवले आहे. आता औंधसह 21 गावांची पाणी योजना राज्यपालांकडून मान्य होईल. त्यामुळे माझ्या मतदारसंघातील अपवाद वगळता सगळी गावे सुजलाम सफलाम होतील. यापुढील कोणतीही निवडणूक येथील पाणी प्रश्नावर लढली जाणार नाही, असं ठामपणे सांगून मंत्री जयकुमार गोरे यांनी महिला भगिनी आणि अबालवृद्धांचा जनसमुदाय पाहता कमळ चिन्हावरील सर्व उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील असा विश्वासही व्यक्त केला.
आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाचे समाजदीपक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाता सावित्रीबाई फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व थोर महापुरुषांना मी अभिवादन करते. खास करून मला ज्या प्रकर्षाने ज्यांचे नाव घ्यायचे आहे ते आपले सर्वांचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे आणि आपले सर्वांचे लाडके अंकुश भाऊ गोरे.
श्री सिद्धेश्वर व संत यशवंत बाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिद्धेश्वर कुरोली येथे होत असलेल्या सभेमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर बंधू भगिनी व पत्रकार बांधव, उपस्थित मतदार बंधू भगिनींचा प्रतिसाद आणि उत्साह बघता ही निवडणूक मतदारांनी हातात घेतली आहे, त्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे. पंचायत समिती व जिल्हा परिषद या तळागाळात कार्यरत असणाऱ्या संस्था आहेत. या संस्थांच्या माध्यमातून हजारो योजना लोकहितासाठी राबवल्या जातात, पण दुर्दैवाने इथले पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य निष्क्रिय ठरले. याच लोकहिताच्या योजना तळागाळात पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही करणार आहोत. माझ्या भगिनींनो, आपण सर्व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब व राज्याचे कार्यसम्राट ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार भाऊंच्या लाडक्या बहिणी आहोत. आतापर्यंत कोणत्याच सरकारने महिलांना मदत केली नव्हती, ती मदत आपल्या भाजपा सरकारने केली, हे आपल्याला विसरून चालणार नाही. खरं पाहिलं तर घरोघरच्या होम मिनिस्टरना ताकद देण्याचंच काम सरकारनं केलं आहे. महिला सबलीकरण असेल, गावोगावी महिलांचे अर्थवाहिनी असलेले बचत गट असतील, त्याचबरोबर महिलांचे आरोग्य व सर्व बाबीची वरती प्रामुख्याने काम करायचे आहे. मी औंध जिल्हा परिषद गटामध्ये फिरत असताना माझ्या निदर्शनास आले की जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची अवस्था ही बिकट आहे. काही शाळांमध्ये इमारती पडलेल्या अवस्थेत आहेत. आपल्याला या सर्व गोष्टी सुधारून शाळा डिजिटल व बोलक्या करायच्या आहेत. आपणा सर्वांना माहीतच आहे की आम्ही गोरे कुटुंब फक्त आश्वासन देत नाही, जे बोलतो ते पूर्णच करतो आणि याची पूर्ण कल्पना तुम्हाला जयकुमार भाऊंच्या 16 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आलेलीच आहे. महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. मी प्रचाराच्या निमित्ताने आपल्या गटामध्ये फिरत असताना महिलांकडून मागणी करण्यात आली की ताई, आम्हाला बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराची संधी मिळाली तर आम्हाला आर्थिक पाठबळ मिळेल. मी तुम्हाला आश्वासित करू इच्छिते की येणाऱ्या काळामध्ये या रोजगाराच्या संधी तुम्हाला जयकुमार भाऊंच्या माध्यमातून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
होत असलेली जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक 7 फेब्रुवारी रोजी पार पडत आहे. आपल्याला लोकशाहीला बळ देण्यासाठी मत द्यायचे आहे, विकासाला मत द्यायचे आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की आपली निवडणूक निशाणी कोणती आहे. कोणती आहे आपली निवडणूक निशाणी? जोरात आवाज येऊ दे. बरोबर, कमळ चिन्ह हे विकासाचं आहे, प्रगतीचं आहे, त्याचबरोबर तुम्हा आम्हाला ताकद देणार आहे. त्यामुळे आपल्याला कमळ चिन्हाला विजयी करून जयकुमार भाऊंचे हात बळकट करायचे आहेत. मला आणि सन्माननीय शहाजी सरपंच तसेच सन्माननीय दादासाहेब इंगळे यांना जे मत तुम्ही देणार आहात ते आम्हा तिघांना मत तुम्ही देणार नसून ते मत तुम्ही जयकुमार भाऊंना देणार आहात हे तुम्ही विसरू नका. आपण सर्व निर्माण करू नवे पर्व या उक्तीप्रमाणे ऐक्य जपूयात व औंध गटाला समृद्ध करूयात. तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून आम्हाला पाठिंबा देण्याकरता आलात, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. तुम्हा सर्वांचे मनापासूनचे प्रेम, खंबीर साथ आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद सदैव आमच्या गोरे कुटुंबियांबरोबर राहावेत अशी मी आशा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्याच्या औंध गटाचं भविष्य येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण कुणाच्या हातात देणार आहे हे ठरवणारी ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेली ही औंध गटाची प्रचाराची सभा आणि या सभेसाठी उपस्थित असलेले या गटातले माझे सगळेच प्रमुख सहकारी, ज्या सगळ्यांची नाव घेतले पाहिजेत असे सगळे सन्माननीय, मागं बघितलं तर अख्खं स्टेज भरलेलं आहे. या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत असताना त्या त्या शब्दात जयकुमार गोरे कधी मागे आला नाही, आजही मागे येणार नाही. मी संकल्प केलाय, आजपर्यंतच्या निवडणुका पाण्यावर लढल्या, इथून पुढची माण खटावची कुठली निवडणूक पाणी प्रश्नावर लढून देणार नाही. पाणी प्रश्न कुठल्याही निवडणुकीचा प्रश्न असणार नाही. इथून पुढची निवडणूक ही विकसित माण खटावसाठी असेल.
आता माझा माण खटाव बागायत होईल. इथं कारखानदारी उभी राहिली ऊसाची. भविष्यामध्ये माझ्या मान खटावमध्ये MIDC आली पाहिजे. माझ्या मान खटाव संपन्न झाला पाहिजे. माझ्या मान खटावच्या युवकांना माझ्या मान खटावमध्येच हाताला काम मिळालं पाहिजे. ते काम आता आम्ही शेतीत दिलं. माझ्या शेतकरी बांधवाच्या शेतामध्ये पाणी आलं. आता माझा शेतकऱ्याचा पोरगा स्वाभिमानानं, अभिमानानं, सन्मानानं स्वतःच्या शेतात काम करतो, स्वतःची शेती पिकवतो आणि सन्मानानं जगतो. आणि जो कोण राहील त्याच्यासाठी नवीन MIDC आपण काढतोय. त्या MIDC मध्ये आपण मोठे उद्योग आणू आणि मान खटाव विकसित मान खटाव करू. आज MIDCचं काम आपण पाहतोय. म्हसवडच्या MIDCला 2000 कोटी रुपयाची तरतूद झाली जमीन अधिग्रहणाची, आणि 2000 कोटीत आपण जमीन खरेदी करू. अजून 1000 कोटी जमिनीसाठीच लागतील. आणि तेव्हा 5000 कोटी रुपये केंद्र शासनाकडून मोदीजींनी देण्याचं कबूल केलंय ती MIDC develop करण्यासाठी. ती MIDC develop होईल आणि ती MIDC पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC असेल. पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी. आपण सातत्यानं माझ्याकडे येता, साहेब महेश लांडगेंना फोन लावा, साहेब राहुल दादांना फोन लावा, साहेब आपल्या तिथल्या आमदारांना फोन लावा. आमचं काम पिंपरी चिंचवडच्या MIDCत आहे, आमचं काम कुरकुंभच्या MIDCत आहे. आणि या वेगवेगळ्या MIDC मध्ये त्या त्या भागातल्या आमदारांना फोन करा म्हणून सांगताय. माझं स्वप्न आहे मेजर, माझं स्वप्न आहे बाहेरच्या जिल्ह्यातनं, बाहेरच्या तालुक्यातनं, बाहेरच्या मतदारसंघातनं एखादा माणूस येईल आणि माझ्या मेजरला येऊन सांगेल, तुमच्या जयाभाऊला सांगा माझं पोरगं इथल्या MIDCत लावा. जो शब्द मी पाठीमागे दिला होता की एक दिवस असा आणेन की बारामतीच्या मुलीचा बाप, बारामतीच्या मुलीचा बाप तिला स्थळ शोधायला खटाव तालुक्यात सिद्धेश्वर कुरवलीला येईल. आजपर्यंत अनेक अनेक आमच्या मुली बारामतीला दिल्या, पण बारामतीकरांनी आमच्याकडे मुलगी नाही दिली. आम्ही दुष्काळातले आहे. दुष्काळातली मुलगी तिकडं चालते, पण दुष्काळात इकडं चालत नाही. सातत्यानं म्हटलं, मी आपल्या सगळ्यांना स्वप्न दाखवलं होतं, मी सांगितलं होतं की ज्या दिवशी बारामतीच्या मुलीचा बाप मुलीला स्थळ शोधायला या भागात माझ्या मानखटावच्या मातीत येईल, तेव्हा खऱ्या अर्थानं मानखटावच्या विकासाची सुरुवात झाली. हे होईल आणि ते व्हायला लागलं.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.